लोहारा तालुका शिक्षक व सेवकांची पतसंस्था मर्यादित लोहारा या संस्थेच्या निवडणुकीत नुकतेच संचालक म्हणून निवडून आलेल्या शिक्षकांचा सत्कार समारंभ लोहारा येथे उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून उमरगा लोहारा तालुक्याचे आमदार प्रवीण स्वामी उपस्थित होते. त्यांच्या हस्ते सर्व संचालकाचा सन्मान करण्यात आला. याप्रसंगी नूतन संचालक श्रीमती ज्योती पाटील, सोनाली जगताप, सुदर्शन जावळे, गजानन मक्तेदार, राम मुसांडे, सुधीर घोडके, सूर्यकांत पांढरे, प्रवीण शिंदे, विकास घोडके, बाळासाहेब कदम, दत्ता फावडे, मल्लिकार्जुन कलशेट्टी, बळीराम आलमले, श्रीशल्य जट्टे, जीवन गायकवाड यांचा आमदार प्रवीण स्वामी यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाला युवा नेते अजिंक्य पाटील, शिवसेना उबाठा तालुका प्रमुख अमोल बिराजदार, शहर प्रमुख सलीम शेख, रौफ बागवान, माजी ग्रामपंचायत सदस्य महबूब गौंडी, शिवा स्वामी, विभाग प्रमुख आप्पाराव गायकवाड, नितीन जाधव, तुकाराम पाटील, ओम पाटील, राजू स्वामी यांच्यासह शिक्षक, सभासद व मान्यवर मोठ्या संख्येत उपस्थित होते.